नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. तर डिसेंबर 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टी व अवेळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचे नुकसान झाले असेल अशा शेतकऱ्यांना 3 कोटी 22 लाख रुपये मदत ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही वर्ग करण्यास सुरुवातही झाली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शिरूर तालुक्यातील बेट भागांसह पश्चिम पट्ट्यातील 14 गावांत वादळी वाऱ्यासह झालेल्या गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले आहे. तर या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना 3 कोटी 22 लाख रुपयांची मदत ही शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येत असून सर्वांचे खाते KYC करून घ्यावे असे देखील आवाहन तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी केले आहेत. तर मित्रांनो, 28 डिसेंबर 2023 रोजी तालुक्यातील बेट भागांसह पश्चिम भागात प्रचंड वादळी वाऱ्यासह गारपीटही झाली होती. तर गारपिटीची तीव्रता खूप असल्याने भाजीपाला पिकांसह फळझाडांचेही पिकांचेही अतोनात नुकसान हे झाले आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना हे किती नुकसान हे झाले आहे. तर मित्रांनो, या तालुक्यामधील गावांमधील टाकळी हाजी तसेच साबळेवाडी, माळवाडी, कवठे येमाई तसेच मुंजाळवाडी, खैरनगर, सबिंदणे, पाबळ, केंदूर, फाकटे, काठापूर, इचकेवाडी तसेच कान्हूर मेसाई, वाघोळे या परिसरातील शेतकऱ्यांच्या भाजीपाला तसेच फळझाडांचे मोठ्या प्रमाणावर हे नुकसान झाले आहे. तर यावेळी लोकप्रतिनिधी व शेतकरी यांची मागणीही करून तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणीही केली होती. तर त्यानुसार प्रांत अधिकारी हरीश सूळ, तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी तातडीने आदेश देत कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली या भागात पिकांचे प्रत्यक्ष पंचनामेही केले. तर त्यामध्ये 2707 शेतकऱ्यांचे पंचनामे हे करण्यात आले होते. तर त्याबाबत तहसीलदार बाळासाहेब मस्के म्हणाले की पंचनाम्यानुसार नुकसान भरपाई झालेल्या 2707 शेतकऱ्यांना 3 कोटी 22 लाख 20 हजार इतके रुपयांची मदत ही मंजूर केली असून प्रत्येकाच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यास वर्गही होत आहे. तर मित्रांनो, ही या तालुक्याच्या खात्यात ही वर्ग करण्यास ही सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.